मंडळी, लकाप्पा पैलवानाची मामाने एकदा परीक्षा घ्यायचं ठरवलं. बघा, देव आपली कोणत्या रूपानं परीक्षा घेईल सांगता येत नाही. मामांची बकरी आपल्या गावामध्ये आले की तिथून पुढे लक्षात घ्या, आपली परीक्षा चालू झाली. लक्षात घ्या, मामांचा तळ आपल्या गावामध्ये आलाय. देव कोणत्या रूपानं परीक्षा घेईल सांगता येत नाही. बघा, या मेंढी माऊलीची तुम्ही कशी चारा देताय, कसं पाणी देताय, कसं तळावर सेवा करताय, ही तुमची परीक्षा आहे गावकऱ्यांची. आणि खरोखर मामांनी ठरवलं या लखाप्पा बेकिरीची आता परीक्षा घ्यायची. एवढं मोठं वैभव दिलं, पण त्याची परीक्षा घेतल्याशिवाय आपली परीक्षा घेणार देव कोणत्या रूपाने घेईल सांगता येत नाही. मामांनी ठरवलं या लखाप्पा बेकिरीची परीक्षा घ्यायचं. मामांचा तळ होता कर्नाटक राज्यामध्ये बोरणहट्टी गावाला. मामांचा उत्तळ होता, बकरी जाणार होती व्यंकटापूरला 7 किलोमीटर अंतरावर आणि लकाप्पा पैलवान बकऱ्यामध्ये होता. 5 किलोमीटर अंतर बकरी गेली होती. सगळं मामांचा तळ पुढे गेलेला होता. मामांनी आजारी पडल्याचं, अशक्तपणा आल्याचं सोंग घेतलं. आता देवाला कसला आलाय अशक्तपणा? अरे जगाचा रोग घालवणारा महावैद्य, महाडॉक्टर, जगाचा रोग बरा करणारा हा डॉक्टर साक्षात देव ब्रह्मांड नायक बाळूमामा. फक्त सोंग आणलं अशक्तपणा आल्याचं. मामा झोपून राहिलं, बांधावर आडवं पडलं, झोपून राहिलं. बातमी कळाली लकाप्पा पैलवानाला. लकाप्पा पैलवान पळत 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 आला. मामा काय झालंय? मामा बोलायला लागलं, अरे मला अशक्तपणा आलाय, मला चालवना. अरे देवाला कसला आला अशक्तपणा? अरे जगाचा रोग बरा करणारा हा डॉक्टर, सगळ्या जगाचा वैद्य, महावैद्य, महाडॉक्टर, महाडॉक्टर, सगळ्या जगाचा रोग घालवणारा साक्षात ब्रह्मांड नायक बाळूमामा. मामा बोलायला लागलं, अरे माझ्या पैलवाना, अरे मला अशक्तपणा आलाय, अरे चार पायाचं एखादं घोडं तरी आण. आजूबाजूला सगळं डोंगरदऱ्या होत्या. मामांना सांगायला लागला, मामा आता ह्या डोंगरदऱ्यात कुठं आणू घोडं? मामा दोन पायाचं घोडं आणलंय. लकाप्पा पैलवान हुशार होता. मामा अहो दोन पायाचं घोडं आणलंय. मामा बोलायला लागला, अरे घोडं तर चार पायाचं असतं, दोन पायाचं घोडं कसलं असतं दाव. लकाप्पा पैलवान असा खाली वाकला, मामा अरे बस माझ्या पाठीवर. आणि मामा त्याच्या पाठीवर बसलं. अरे देव ज्याच्या पायावर पाठीवर बसला काय भाग्यवान असेल. मामा कधी पायाला कधी स्पर्श करून देत नव्हते. अरे 10 फुटावरून लोक दर्शन घ्यायचे, आज आदमापूरला गेला तर 25 फुटावरून दर्शन घ्यावं लागतंय. आणि चालत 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 त्या व्यंकटापुरा गावापर्यंत मामांना घेऊन आला खांद्यावर, बघा पाठीवर घेऊन आला. त्यावेळेस तंबू मारलेला होता, कॉट होता. मामांना झोपवलं आणि गोंगडा अंगावर टाकलं, पाय चेपत होता. बघा मामा परीक्षा घेत होत, मामा परीक्षा घेत होत आणि पाय चेपत चेपत असताना गुरु भक्ती बघा कशी असती. मामा बोलायला लागलं, अरे माझ्या पैलवाना, अरे तुझे उपकार मी कशाने फेडू? त्यावेळेस लखप्पा पहिलवानानं हात जोडलं, देवा अरे माझ्या बायकोच्या पोटामध्ये नारळ एवढी गाठ आली होती, तुम्ही नुसतं भंडाऱ्याची पुडी दिली, 17 दिवसात पाणी पाणी केलं, त्यानंतर मला 2 मुलं झालं आणि एवढं मोठं वैभव मिळालं, एवढी मोठी माझी कीर्ती मिळाली, मी हेच उपकार तुमचं कशाने फेडू? आणि खरोखर लखाप्पा पहिलवानानं परीक्षा पास झाला. खरोखर मामाने सांगितलं होतं, परीक्षा घ्यायचं ठरवलं होतं. कोल्हापूर संस्थानचे राजाराम महाराज आणि अक्कासाहेब महाराज होते. ज्यावेळेस कपूर गावामध्ये कुस्ती झाली होती त्यावेळेस मामांनी त्यावेळेस बघितलं होतं या राजाराम महाराजांनी त्याला कोल्हापूर संस्थांचा पहिलवान बनवलं, राहण्याची खाण्याची व्यवस्था केली आणि हैदराबादला पाठवलं, तिथेही कुस्ती जिंकला. आग्र्याला पाठवलं, तिथेही जिंकला. पंजाबला अमृतसरला पाठवलं, तिथेही जिंकला. मामांच्या तळावर यायचा, मामांचं दर्शन घ्यायचा, देवा मामांच्या चरणावर मस्तक ठेवायचा, मामा हे सगळं वैभव सगळी कीर्ती फक्त तुमच्यामुळे. मामा सांगायचे, अरे लेका, अरे जगाच्या पाठीवर तू कुठेही कुस्तीला जा, अरे तुझ्या पाठीवर उभा आहे मी. आणि खरोखर देव ज्याच्या पाठीवर उभा आहे आणि खरोखर जगाचा मालक ज्याच्या पाठीवर बसला, काय भाग्यवान असेल. कितीतरी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल. अरे अरे अनंत जन्मीचं सुकृत होतं, अनंत जन्मीचं पुण्य होतं, म्हणून देव त्याच्या पाठीवर बसला. खरोखर आपलंही काहीतरी पूर्वपरानंद असेल, खरोखर पूर्वजन्माची पुण्याई होती, पुण्यवंताच्या हातून या भगवंताची सेवा घडत असती. खरोखर मामांच्या दरबारात तुम्ही सगळे लोक आलाय, खरोखर भरपूर सेवा केली. बोला बोला बोला.